नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या आजच्या या अ, ज्या टेस्टची आज तुम्हाला हे सर्वजण मित्र, तुमचे मित्र भाऊ दिसत बसलेले, ही टेस्ट म्हणजे एक प्रकारे टॉपिक वाईज आहे. टॉपिक वाईज टेस्ट म्हणजे गणिताची घेतलेली आहे. ते म्हणजे ताशी वेग काढणे, ताशी वेग मर्यादा काढणे. मग ती वाहनांची, जसे की रेल्वेची ताशी वेग मर्यादा असेल किंवा वाहनांची वेग मर्यादा असेल किंवा आपली गती, एक प्रकारे गती या त्यासाठी या विद्यार्थ्यांना ज्या सप्ताह दौरान किंवा पंधरा दौरान ज्या ज्या सूत्रानुसार, ज्या ज्या परिस्थितीचा हे त्यांना टॉपिक शिकवले गेलेला आहे, त्या टॉपिकच्या आधारावर यांना तेवढा त्यांचा जेवढा तो बेसमेंट शिकवला गेलेला आहे त्या आधारावरती यांना त्यांची माइंड यांची माइंड मेंटॅलिटी किती पॉवरफुल झालेली आहे, त्यांच्या डोक्यामध्ये या टॉपिकवरती जे जे प्रकरण, जे जे टॉपिक शिकवलं आहे ते किती यांच्या डोक्यामध्ये सेटअप झालेलं आहे, हे चेकबॅक करण्यासाठी ही टॉपिक टेस्ट घेतली जात आहे. कारण का जी गोष्ट ताजी शिकवल्या शिकवल्या तुमच्या डोक्यामध्ये किती ती फिट बसलेली आहे किंवा तुम्ही किती विद्यार्थ्यांनी ती ऑब्झर्व केली आहे, यासाठी अगर तुम्ही टॉपिक संपले संपले लगेच टेस्ट घेतली तर त्याचा मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त प्रत्येक विद्यार्थ्यावर हा फरक पडत असतो. कारण का ती घटना तुमच्या डोळ्यासमोर काही दिवसापूर्वी घडलेली आहे. जसं तुमच्या डोळ्यात ती पिक्चर फिक्स तयार राहतो, त्याचप्रमाणे तुमची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी जे टॉपिक तुम्ही शिकला आहे, जे टॉपिक तुम्ही रिव्हिजनमध्ये घेतलेलं आहे, ते टॉपिक जस्ट लगेच तुम्ही जर त्याच्या प्रश्न उत्तरांचे हल तुर्तास काढले तर त्याच्या तुमच्या बौद्धिक क्षमतेवरती शंभर टक्के परिणाम होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, सर्वांना माहीत आहे आपल्या भारताचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे दिवाळी. हा दिवाळीचा उत्सव आपल्या काही दोन दिवसावर येऊन थांबलेला आहे, दोन चार दिवसावर. त्या उत्सवाला अनुसरूनही ही टेस्ट खूप मौल्यवान आहे, महत्त्वाची आहे या विद्यार्थ्यांसाठी. कारण का यांना या विद्यार्थ्यांना दीपावलीसाठी एक दोन चार दिवसाची सुट्टी आपल्या प घर परिवाराला भेटण्यासाठी, आपल्या मायबापाला व आपल्या बंधू बंधू सख्या बहिणींना सर्वांना भेटण्यासाठी भेटत आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा ही टेस्ट खूप महत्त्वाची आहे. कारण का या ज्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या गेल्या आहेत त्या गोष्टीवरती जस्ट ही टेस्ट घे घेतली म्हणजे एक त्यांचेही माइंड सेटअप अशा प्रकारे त्यांना त्या गोष्टीची जाणीव होईल की जी ज्या मागच्या आठवड्यामध्ये जो टॉपिक आपण शिकवलेला आहे त्या टॉपिकवरती आपल्या आपल्यामध्ये त्याचे प्रतिबिंब किती उमटलेले आहे, त्यासाठी ही वीकली टेस्ट आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या विविध प्रकारच्या साप्ताहिक टेस्ट घेतल्याच जातात, परंतु टॉपिक वाईज जसं की ग्रामरची टॉपिक असेल, गणिताचं असेल, बुद्धिमत्तेचं असेल, जी केचं असेल, प्रत्येक टॉपिकच्या आधारावरती सुद्धा आम्ही यांना वेळोवेळी जसं की तुमचा जो पोर्शन जो टॉपिक संपला त्या टॉपिकवरती लगेच ते येणाऱ्या काळात टेस्ट घेतो. मग ते सब्जेक्ट वाईज चारही सब्जेक्ट, पोलीस भरतीसाठी जे चार टॉपिक आहेत, सब्जेक्ट आहेत, त्या चारही सब्जेक्टच्या आधारावरती टेस्ट केले जातात. याच्या व्यतिरिक्त जी साप्ताहिक टेस्ट, जसे की आपण या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिला असेल मित्रांनो की रविवारी तर आमची साप्ताहिक टेस्ट होतेच होते, परंतु टॉपिकच्या आधारावरती जेवढा ज्या जो पोर्शन शिकवला गेलेला आहे त्या पोर्शनच्या आधारावरती सुद्धा आम्ही या विद्यार्थ्यांना जडणघडणीसाठी पूर्णपणे डिटेलमध्ये अशा प्रकारचे विविध प्रश्नसंच यांना उपलब्ध करत असतो. मित्रांनो, आपणही भरतीचा काळ खूप थोडा राहिलेला आहे, आपणही आपली तयारी जोमाने करता हीच आशा बाळगतो व आमच्या ज्ञानदीप अकॅडमीला फॉलो करणारे, मग ते इन्स्टा अकाउंट असो किंवा ज्ञानदीप अकाउंट यूट्यूब चॅनल असो, त्या चॅनलला फॉलो करणारे सर्व माझे मायबाप मंडळी, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी मित्र जे आमचे यूट्यूब चॅनल पाहत आहेत, इन्स्टा चॅनल पाहत आहेत, त्या सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आमच्या ज्ञानदीप अकॅडमीतर्फे ॲडव्हान्समध्ये दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखाची, समृद्धीची व ऐश्वर संपन्नित जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.